अवघ्या विश्वाला निर्माण करणारी मातृशक्ती, स्वराज्याकडून सुराज्याकडे नेणारी राष्ट्रभक्ती, आपल्या भारतभूमीला पारतंत्र्याच्या दस्यातून मुक्त करणाऱ्या समस्त वीरांना आणि समाजसुधारकांना माझा मानाचा मुजरा. मंदिरं थरारली, शिवनेरीची तोप कडाडली, वाऱ्याची कोवळी झुळूक दऱ्या खोऱ्यात दरवळली. जिजाऊंच्या पोटी मराठ्यांचा राज अवतरला, साक्षात मुखी पाखरं ही किलबिलली. नगारा वाजला, शाहिरी साज चढला, डंका डोंगरा आड सांगत सुटला. आता सह्याद्रीवर भगवा फडकणार, मराठ्यांची तलवार शत्रूवर धडकणार. आणि अखेर तो दिवस उगवला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या कर्तृत्ववान महापुरुषाचा जन्म सोहळा. राजा शिवाजी घडतो ना तो जिजाऊंच्या संस्कारातून, जिजाऊंच्या मातृत्वाच्या आविष्कारातून, हे समजून घ्या. परंतु दुर्दैवाने आत्ताच्या आई आपल्या पोराला विचारते की बाळा, तू होशील का रे शाहरुख खान, ऋतिक रोशन? गॅदरिंगच्या वेळेला सूट बूट घालून मुन्नी बदनाम होईल, शिला जवान होईल अशा गाण्यांवर नाचशील का? अरे, ज्या गाण्यांमध्ये वासनेचा स्पर्श आहे, मग तुमच्या आमच्या महाराष्ट्राच्या भूमीत पुन्हा शिवाजी राजे जन्माला कसा येणार? आज छत्रपती शिवाजी महाराजांचे, वीरपुत्र संभाजी महाराजांचे, जिजाऊ मासाहेबांचे चरित्र वाचले, ऐकले की आज प्रत्येक आईला वाटतं माझ्या बाळानं शिवाजी व्हावं, माझ्या बाळानं संभाजी व्हावं. पण आज आमची आई काय म्हणते? आई म्हणते बाळा शिवाजी व्हायचं असतं. आई म्हणते बाळा शिवाजी व्हायचं असतं, सहलीला जाताना बाळा मधोमध बसायचं असतं. कारण बस पुढून ठोकली काय आणि मागून लुटली काय, आपण मात्र सुखरूप राहायचं असतं. आणि आई म्हणते बाळा शिवाजी व्हायचं असतं. आई म्हणते बाळा शिवाजी व्हायचं असतं. कोणाच्या एकात पडायचं नसतं आणि कोणाच्या दोनात पडायचं नसतं. आपण फक्त आपलंच पाहायचं असतं. आणि आई म्हणते बाळा शिवाजी व्हायचं असतं. मग बाळ तडकन उठतं म्हणतं, होय आई, बाळाने शिवाजीच व्हायचं असतं, पण त्या अगोदर आईने राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि बापानं शहाजी राजे व्हायचं असतं, तरच बाळ शिवाजी जन्माला येतील. मुजरा माझा त्या मा जिजाऊला, घडविले जिने त्या शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवानी. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव हे एकच तिचे कर्म. तिच्याच राज्यात होती सुखी सारी प्रजा. धन्य धन्य जिजाऊ आणि धन्य धन्य शिवाजी राजा. धन्य धन्य जिजाऊ, धन्य धन्य शिवाजी राजा. अहो, काय आहे आपला इतिहास? खरं पाहिलं तर आम्ही मुंगीच्याही वाट्याला जात नाही, परंतु वेळच पडली तर वाघाचे दात मोजायला मागे पुढे पाहत नाही. कारण आजही या संकटांना भिडणारा मर्द मावळा इथे उरलाय आणि या मातीवर चालून आलेल्या औरंग्याला इथेच आमच्या पूर्वजांनी पुरलाय. अहो, इतिहास कोण विसरेल या मातीचा? तो तर जन्मताच आमच्या काळजावर कोरलाय. अहो, आपला इतिहास म्हणजे मरण तलवारीच्या पात्यावर, भाल्याच्या टोकावर स्वराज्य निर्माण करणाऱ्या मर्द मावळ्यांचा इतिहास आहे.
अहो, आपला इतिहास म्हणजे वरदवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. अहो, आपला इतिहास म्हणजे डोळे, हात, पाय, शरीर तोडून आले सोलून काढलं तरीही अवनंग्यासमोर न झुकता मरणाला कवटाळणाऱ्या धर्मवीर धर्मरक्षी शंभू राजांचा इतिहास आहे. अहो, आपला इतिहास म्हणजे गोड खिंडीला स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून पावन करणाऱ्या 300 रणझुंजार रणमर्दी बांधव सैनिकांचा इतिहास आहे. अहो, आपला इतिहास म्हणजे स्वतःच्या घरादाराची, मुलाबाळाची, बायको पोराची पर्वा न करता राजाच्या सही सलामतीसाठी सिद्धेच्या छावणीत जाऊन शेवटच्या श्वासापर्यंत होय मी शिवाजी असं सांगणारे शिवा काशीदांचा इतिहास आहे. आज 350 वर्षानंतर सुद्धा माझ्या राजाच्या नावाचा वादळ तरी खोऱ्यातून घुमतोय आणि काल जन्मलेलं मूल सुद्धा जय जिजाऊ ऐकलं की जय शिवराय म्हणतंय. एवढा त्याग त्यांनी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज नावाची नुसती घोषणा ऐकली तरी अंगात उत्साह संचारतो. तनातनात आणि मनामनात शिवराय पेरून छातीची ढाल करून माणूस राष्ट्र रक्षणासाठी उभा राहतो. अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा त्याला मिळते. अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा त्याला मिळते. कणखर दणकट पावलाने चालण्याची चालना त्याला मिळते आणि सळसळता रक्त अंगी एकवटून मोठ्या उत्साहात उत्स्फूर्तपणे शब्द बाहेर पडतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानेश्वर झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. म्हणून स्त्रीचा आदर करा, सन्मान करा, हे शिवचरित्र सांगते आम्हाला. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.